तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत पालकाची भाजी. तर त्यासाठी लागणारे इंग्रेडियंट्स: तूर डाळ, चना डाळ, त्यानंतर थोडी चिरलेली पालक आणि त्याचबरोबर थोडे शेंगदाणे पण हवे. त्यानंतर 2 कांदे, 2 टमाटर आणि लसण चिरलेला आणि 3 मिरची, अद्रक हे चिरून घ्यायचे. पालक एका कटोरीमध्ये घेऊन त्याला स्वच्छपणे धुवून घ्यायची. मग चना डाळ आणि तूर डाळ पण धुवून घ्यायची. पालक, चना डाळ, तूर डाळ जे धुवून घेतलेले आहे ते कुकरमध्ये काढायचे एकत्र आणि त्यानंतर त्यामध्ये शेंगदाणे, टमाटर आणि कांदा टाकायचा आणि हिरवी मिरची, 1 ते 1.5 चम्मच मीठ आणि हळद 1 चम्मच टाकायची आणि थोडं तेल. पालक भाजीला थोडं आंबटपण यायसाठी त्यामध्ये थोडी चिंच पण टाकायची. आता त्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते सर्व मिक्स करून घ्यायचं. कुकर लावून 4 ते 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या. आता खलबत्त्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट काढायची. आता आपली पालक भाजी शिजलेली आहे. आता आपल्याला लागणार आहे लसूण अद्रकची पेस्ट, कस्तुरी मेथी, त्यानंतर थोडा कढीपत्ता आणि गूळ. कढाईमध्ये तेल टाकायचं. त्यानंतर त्याला थोडं गरम झाल्यानंतर त्यामध्ये हिंग पावडर सोडायचं आणि 1 चम्मच मोहरी फुटू द्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा. मग कढीपत्ता टाकल्यानंतर थोडी पेस्ट सोडायची. थोडी पेस्ट झाल्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच तिखट, अर्धा चम्मच नमक आणि थोडी हळद टाकायची. त्यानंतर ती पालक शिजलेली मग त्यामध्ये टाकून द्यायची. चम्मच फिरवायचा आणि थोडं पाणी ॲड करायचं त्यामध्ये. गूळ टाकायचा चवीसाठी आणि थोडी कस्तुरी मेथी टाकायची. कस्तुरी मेथीने त्याचा कलर एकदम मस्त ब्राईट येतो, येलोइश कलर, आणि खायला पण एकदम चविष्ट लागते. त्यात वरतून थोडी कोथिंबीर टाकायची. भाजीला थोडं शिजू द्यायचं. बघा कशी घर पद्धतीप्रमाणे किती छानपैकी डाळ भाजी झालेली आहे. चवीला पण खूप एकदम मस्त झालेली आहे आणि येलोइश कलर पण खूप छान दिसत आहे. तुम्ही पण ट्राय करा ही रेसिपी आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. Thank you.